वक्फ बोर्डाच्या अध्यादेशाच्या विरोधात काँग्रेस खंबीरपणे उभा राहणार असल्याची ग्वाही जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली असल्याची माहिती रजा अकादमीचे जमील मौलाना यांनी दिली आहे. वक्फ बोर्डाबाबत खासदार कल्याण काळे यांनी भूमिका जाहीर केली नव्हती, त्यामुळे मौलाना जमील यांनी खासदार कल्याण काळे यांना लक्ष्य करत त्यांनी फक्त निवडणुकीपुरताच मुस्लिम समाजाचा वापर केला असा सवाल उपस्थित केला. त्यामुळे अशा बातम्या प्रसिद्ध होताच डॉक्टर कल्याण काळे यांनी रजा अकादमीचं कार्यालय गाठत मुस्लिम समाजाच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या. त्याचबरोबर काँग्रेस पक्ष हा वक्फ बोर्ड 2024च्या अध्यादेशाविरोधात ठामपणे उभा आहे अशी ग्वाही देखील कल्याण काळे यांनी दिली असल्याची माहिती मौलाना जमील यांनी दिली आहे.
अभी नाराज़गी ऐसी थी कि पूरे समाज का मसला था और बड़ी उम्मीद से जो है तो पूरे समाज ने उनको मदद किया है। तो मुस्लिम मसाइल जहाँ पर भी होते हैं उनको मुस्लिम समाज के लिए खड़ा होना चाहिए था, लेकिन वो कहीं अवेलेबल नज़र नहीं आ रहे थे। इसलिए आज वो यहाँ पर आए, उनके सामने मुस्लिम समाज के चंद मसाइल रखे गए, जिसमें जो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी, हेट स्पीच, उसके ताल्लुक से इनकी क्या भूमिका है उन्होंने स्पष्ट करना चाहिए। आने वाला विधानसभा इलेक्शन में मुस्लिम समाज डिमांड कर रहा है कि हमको सेकुलर पार्टी, कांग्रेस पार्टी से मुसलमान को उम्मीदवारी दी जाए, तो उनकी क्या भूमिका इसमें रहेगी वो उन्होंने स्पष्ट करना चाहिए। उन्होंने वादा किया है कि मैं सिफारिश करूंगा, उन्हीं उम्मीद है उनसे कि वो सिफारिश करेंगे। और दूसरा सबसे अहम मुद्दा जो था वो वक्फ अमेंडमेंट बिल 2024 का था। उन्होंने उसकी अपनी खुद की भूमिका, अपनी पार्टी की भूमिका को स्पष्ट किया कि हम जो है तो वक्फ अमेंडमेंट बिल के ख़िलाफ़ पूरी ताकत के साथ खड़े हुए हैं, यहाँ भी खड़े हैं और पार्लियामेंट में खड़े रहेंगे। ऐसी हमको उनसे उम्मीद है कि वो पूरा पोजीशन पूरी ताकत के साथ अगर खड़े रहता है तो वक्फ अमेंडमेंट बिल रिजेक्ट किया जाएगा।
त्यांची अजून दुसरी पण एक मागणी होती की वक्फ बोर्डाच्या कायद्याला जे सध्या भारतीय जनता पार्टीकडून विरोध होतोय त्याला तुम्ही समर्थन देणार आहे.
भारतीय जनता पार्टीकडून वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये बदल करण्यासाठी आग्रह धरला जातोय, त्याला आमचा विरोध आहे, 100% विरोध आहे.
आणि दुसऱ्या पण काही 2-3 मागण्या होत्या रामगिरी महाराजांबद्दल.
काहीच नव्हते, एवढेच होते. रामगिरी महाराजबद्दल मी बोललो ना की हा मुद्दा त्यांनी राजकीयदृष्ट्या राजकारणातूनच्या दृष्टीने उभा केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे चित्र बदल केलेलं आहे. नाहीतर कोणताच धर्म आणि कोणत्या धर्माचा धर्मग्रंथ हा दुसऱ्या धर्माचा द्वेष करावा असं शिकवत नाही.
मुस्लिम समाजासाठी हॉस्पिटलची मागणी त्यांनी केलेली आहे.
हो, ती एक चांगली मागणी, ते यांनी विचारलंच नाही. जे महत्त्वाचं राहिलं तसंच राहून गेलं, जे विचारायला पाहिजे होतं ते नाही विचारलं. तर मी त्याबद्दल सकारात्मक खुलासा करतो की नक्कीच आपल्या जुन्या जालन्यामध्ये ज्या भागात गरीब लोक राहतात त्यांच्यासाठी अशा पद्धतीचा दवाखाना सुरू केला पाहिजे. धन्यवाद.
NTV news Marathi, Jalna.